नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. ज्या विद्यार्थ्यांचं डीएड बीएड झालेलं आहे आणि डीएड बीएड का केलेलं आहे तुम्ही, तर तुम्हाला सरकारी शिक्षक बनायचं आहे, टीचर बनायचं आहे, म्हणून तुम्ही डीएड बीएड केलेलं आहे. आणि तुमच्यासाठी खुशखबर आहे, ज्यांना सरकारी टीचर बनायचं आहे, ज्यांना शिक्षक बनायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ती खुशखबर काय आहे, तर teacher eligibity test T E T शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस याची जाहिरात आलेली आहे. फार मोठी खुशखबर आहे, फार मोठी, कारण की तुम्ही रिसेंटली बघितलं, हायकोर्टाने सांगितलेलं आहे की ज्यांचं TET नाही त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घ्या, म्हणजे TET कंपल्सरी आहे, त्याशिवाय पर्याय नाही. आपण बघू नेमकी जाहिरात काय आहे, कशा पद्धतीची आहे, परीक्षा कधी होणार याच्यावरती आपल्याला चर्चाही करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, TET पास व्हायचा असेल तर. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही जी पीडीएफ आहे ती संपूर्ण पीडीएफ आपल्या Telegram चॅनलवरती अवेलेबल आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महा TET रविवार दिनांक तेवीस अकरा म्हणजे तेवीस नोव्हेंबरला पेपर एक आणि पेपर दोन दोन शिफ्ट मध्ये तुमचे पार पडणार आहे. म्हणजे तेवीस नोव्हेंबरला परीक्षा होणार आहे. आजपासून दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी आहे, भरपूर कालावधी आहे. का भरपूर सांगतोय, क्वालिफाय Exams आहे, नव्वद मार्क आणि त्र्याऐंशी मार्क आपल्याला मिळवायचे आहे एकशे पन्नास पैकी, म्हणून मी सांगतोय भरपूर वेळ आहे, काळजी करायची नाही. तुमच्यासाठी मी स्पेशल नियोजन केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. रोजी घेण्यात येणार आहे. परीक्षा संदर्भातील निवेदन सोबत जोडलेले आहे. बघू इथे आपण आता अर्ज करण्याची तारीख कधी आहे, काय आहे, त्याच्यावरती पण आपल्याला चर्चाही करायची आहे. तेवीस तारखेला Exams एका दिवसात होणार, हा मुद्दा इथे फार महत्वाचा आणि महत्वाचा मुद्दा आहे. अर्ज करण्याची जी तारीख आहे सोमवारपासून सुरू होणार आहे, म्हणजे पंधरा तारखेपासून सुरुवात होणार, सोमवारपासून येत्या पंधरा सप्टेंबर पासून. आणि तीन ऑक्टोबर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, तीन ऑक्टोबर. परीक्षा तर परीक्षा त्याच दिवशी. पहिला पेपर जो आहे सकाळी असणार साडेदहा ते एक आणि दुसरा पेपर आहे तो दुपारी असणार अडीच ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत दुसरा पेपर असणार. पेपर पहिला आणि पेपर दुसरा यामध्ये असतात. ही Website आहे, या Website वरती सुद्धा आणखी तुम्ही डिटेलमध्ये सगळं काही चेक करू शकता. म्हणजे सोमवारपासून अर्ज तुम्हाला करता येईल. तीन ऑक्टोबर अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि परीक्षा कोणत्या दिवशी आहे ते तुम्हाला माहिती आहे. ज्यांचं डीएड बीएड आहे तशा विद्यार्थ्यांना TET ची परीक्षा देता येणार आहे.
तर भरपूर असे विद्यार्थी त्यांनी पाच पाच सहा सहा वेळेस दोन हजार तेरा पासून TET देत आहे तरी ते क्लिअर झालेले नाही आतापर्यंत, त्यांनी TET पास केलेली नाही. म्हणजे एवढं हलक्यात पण तुम्ही घ्यायचं नाही, एवढं हलक्यात सुद्धा घ्यायचं नाही, कारण की एवढं पाहिजे तेवढं सोपं सुद्धा नाही. त्यासाठी तुम्हाला योग्य नियोजन करावं लागेल, योग्य नियोजन आणि योग्य मार्गदर्शन तुम्हाला घ्यावं लागेल, तर TET तुम्ही क्वालिफाय करणार आहे. तुमच्यासाठी स्पेशल आपण Online आणि Offline बॅचेस ह्या सुरू केलेल्या आहे, प्रवेश सुरू केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऍप्लिकेशनची मी लिंक दिलेली आहे, तिथून ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून बॅच परचेस करायची आहे. ऍडमिशन घेण्याची शेवटची तारीख आहे चोवीस सप्टेंबर रात्री बारा वाजेपर्यंत लिंक ओपन राहील, तोपर्यंत तुम्ही प्रवेश घेऊ शकता. पंचवीस सप्टेंबर पासून लगेच लगेच पंचवीस सप्टेंबर पासून आपले लाईव्ह लेक्चर सुरू होणार आहे. लगेच पंचवीस सप्टेंबर पासून लाईव्ह लेक्चर आपले सुरू होतील. लाईव्ह लेक्चर बघितलं नाही तर रेकॉर्डिंग लेक्चर तुम्ही बघू शकता. परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत आपले सगळे लेक्चर होतील, सगळे डाउनलोड करून पण बघू शकतात. सगळ्या महत्वाच्या नोट्स मिळतील दर्जे दर्जेदार. पाच टीचर आहे प्रत्येक विषयाला, सगळे विषय शिकवले जातील सखोलमध्ये. शंभर टक्के TET पास तुम्ही होणार याची खात्री देतो तुम्हाला मी. त्यासाठी फक्त बॅच जॉईन करावी लागेल. पहिला पेपर आणि दुसऱ्या पेपरचे पाच आणि पाच दहा टेस्ट पेपर तुम्हाला मिळणार आहे. दहा टेस्ट पेपर, पहिला पेपर आणि दुसऱ्या पेपरचे एकूण पाच आणि पाच दहा, सॉरी दहा आणि दहा वीस, पहिल्या पेपरचे दहा, सेकंड पेपरचे दहा, असे वीस टेस्ट पेपर तुम्हाला मिळेल. म्हणजे प्रचंड सराव तुमचा होणार आहे. पास होणार म्हणजे होणार, याच्यात काही एक शंका नाही. संपूर्ण सुविधा आहे तुमच्यासाठी. फक्त तुम्हाला प्रवेश तिथून ऍप्लिकेशन मधून बॅच आपली काय करायची आहे, परचेस करायची आहे. कुणाला काही शंका कुशंका असेल तर आपलं तिथे कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight double five nine three double nine two five, आणखी एक बहात्तर एकोणावीस सत्तर नव्याण्णव पंचवीस याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. जास्तीत जास्त डी एड बी एड झालेल्या आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमच्यासोबत सुद्धा त्यांनाही बेनिफिट होईल आणि तेही सरकारी गुरुजी बनतील. थांबू आपण, धन्यवाद, thank you.